अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्यादेवी होळकर या महामानवांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वरवंड सारख्या गोपीनाथाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये निष्ठावंतांची सभा या ठिकाणी पार पडतीये. आज या ठिकाणी आपल्या विभागाच्या लोकप्रिय खासदार संसदपटू सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारार्थ आपण सर्व निष्ठावंत कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा एक छोटा कार्यकर्ता म्हणून सगळ्यांचा या ठिकाणी आभार मानतो. मित्रांनो, सुप्रियाताईंना मतदान का करायचं? शेतकऱ्यांचा बुलंद आवाज जर आपल्याला लोकसभेत संसदेत उठवायचा असेल तर सुप्रियाताई सारखं एक नेतृत्व आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचं आहे. आज जर आपण सर्वजण पाहत असाल, या मंचावरती एकही नेता उपस्थित नाही, या मंचावरती एकही नेता उपस्थित नाही आणि या समोर बसलेला एकही मलिदा गँगचा कार्यकर्ता या ठिकाणी नाही. या ठिकाणी कार्यकर्ता उपस्थित आहे, तो कार्यकर्ता आहे निष्ठावंत पवार साहेबांना मानणारा कार्यकर्ता. या ठिकाणी तुम्ही आम्ही सर्वसामान्य जनता प्रचार करत असताना आपले नेते मंडळी आपल्याला या ठिकाणी बोलत असतात. आमच्याही गावात आम्हाला बोललं जातंय, चार पाच शेंबडी कार्यकर्ते या ठिकाणी प्रचार करतायत. त्यांना माझं खुलं आव्हान आणि खुली या ठिकाणून सूचना आहे, तुम्हाला नेते बनवण्यात आमचा या शेंबड्या कार्यकर्त्यांचा सिंहाचा वाटा आहे, तुम्ही ते विसरू नका. ज्या ताईंनी तुम्हाला सगळं दिलंय, आज त्या ताईंना सोडून तुम्ही निष्ठा सोडून बाजूला गेलात. असू द्या, तुम्हाला सांगतो, पवार साहेबांचं वय काढलं जातं. मित्रांनो, माझ्या वडीलधाऱ्यांना माझी एक विनंती आहे, वय कुणाचं काढलं जातं? आपल्या बापाचं. ज्या बापाने हाडाची कारण बरगड्याच्या पिपाण्या बनवून आपल्याला लहानाचं मोठं केलंय, त्या बापाचं वय काढलं जातं. तरुणांना आणि ज्येष्ठांना माझी विनंती आहे, ज्या बापाचं वय काढलं जातंय त्या बापाच्या वयाच्या संदर्भात समोरच्यांना तुम्ही मतदान रूपी तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरचं बटन दाबून सुप्रियाताईला भरघोस मतांनी विजय करून द्यायचं आणि समोरच्यांना दाखवून द्यायचं की आम्ही बापाला मानणारे कार्यकर्ते आहोत, पैशाला मानणारे कार्यकर्ते नाही आहोत. तुम्हाला सांगितलं जातं देश सुरक्षित आहे, देश सुरक्षित आहे. देश काय सुरक्षित आहे? देश सुरक्षित असता तर चारशे किलो आरडीएक्स तुमच्या देशात आलं नसतं, पुलवामाचा हल्ला झाला नसता. देश सुरक्षित नाही मित्रांनो, लक्षात घ्या. तुम्हाला सांगतो, या ठिकाणी शिवसेनेची धडाडती तोफ आमदार भास्करराव जाधव साहेबांचं आगमन झालं, जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. या ठिकाणी तुम्हाला सांगतो मित्रांनो, परमेश्वराने या देशाला एकच सूर्य, एकच चंद्र आणि एकच शरदचंद्र पवार दिलेत. त्यामुळे पवार साहेबांना साथ द्यावा लागेल, पवार साहेबांच्या सोबत उभं राहावं लागेल. तुम्हाला सांगतो, या ठिकाणी सांगतात आम्ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती जाती जातीत विभाजन करून मतदान मागलं जातं. प्रत्येक माणूस, प्रत्येक निष्ठावान सैनिक या ठिकाणी उपस्थित आहे. तुम्हाला सांगतो, सुप्रियाताईला भरघोस मताने निवडून द्यायचं. या ठिकाणी साहेबांचं आगमन होतं. ज्यांच्यासाठी आपण उपस्थित आहात त्या आपल्या संसद रत्नपट्टू सुप्रियाताई सुळे यांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उमदे उमदे महारदस्थ आणि संयमी नेतृत्व.
शिवसेनेची मुलुक मैदान तोप, रत्नागिरी चिपळूण आमदार मान जाधव यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या लाडक्या उमेदवार सौ सुप्रिया.
विनंती आहे, ज्या खुर्च्या आहेत त्या लावून घ्या. माणसं बरीचशी उभा आहेत, खुर्च्या लावून घ्यायच्यात.
या ठिकाणी ज्यांच्या आवाजानं विधानसभा सुद्धा एका ठिकाणी ज्यांचा यांचा या ठिकाणी मागाशी लिस्टमध्ये नाव होतं ते सोडून सर्वांना विनंती, आपण व्यासपीठाच्या साईडला जायचे. ज्यांच्या आवाजानं विधानसभा सुद्धा दणाणली जाते असे शिवसेनेचे महाराष्ट्राचे नेते बुलंद तोफ सन्माननीय भास्करराव जाधव साहेब यांचं आगमन झालेलं आहे. ज्यांच्यासाठी आपण उपस्थित आहात अशा खासदार संसदरत्न सौ सुप्रियाताई सुळे यांचंही आगमन झालंय. परत एकदा सर्वांना विनंती करतो, आपण टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करायचंय.